फ्लावरचे फुलं असे बाजूला करून घ्यायचे आणि फ्लावर चिरून घ्यायचा, त्याचं देठ बाजूला काढून घ्यायचा आणि फुलं फुलं अशी वेगळी करायची. मी इथं पावशेर फ्लावर घेतलेला आहे. आता कढईमध्ये पाणी घालायचं आणि त्यामध्ये हे फ्लावरचे फुलं घालायचे आणि छान उकडून घ्यायचे ते. गॅसवर कढई मांडून फ्लावरचे फुलं छान उकडून घ्यायचे, थोडं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. आणि आता हे छान आपले फ्लावरचे फुलं उकडलेले आहेत, वाफून म्हणजे छान घेतलेले आहेत ते. आणि हे काय हे पाणी असं खाली काढून घ्यायचं चाळणीमध्ये घालून, ते फुलं पाणी खाली काढून घ्यायचं. आणि ते थंड झाल्याच्यानंतर चॉपरच्या साहाय्याने ते चॉप करून घ्यायचे ते उकडलेले फुलं, थोडेसे असे ओबडधोबड असे. नंतर त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल हवं तेवढं घ्यायचं आपल्याला, आपण किती वापरतो भाजीला त्याप्रमाणे. आणि त्यामध्ये जिरी घातली, मोहरी घातली. मी तर दोन म मीडियम साईजचे कांदे घेतले होते चिरून, ते घालायचे आणि छान परतून घ्यायचा कांदा. कांदा थोडासा तांबूस रंगावर आला की त्यामध्ये टोमॅटो, चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. आता कांदा छान तांबूस रंगावर आलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतला आहे. आता टोमॅटो आणि कांदा छान परतून घ्यायचा आणि त्यामध्ये मग आलं आणि लसूण मी जो ठेचून घेतला आहे खलबत्त्यामध्ये तो घातला. त्यामध्ये हळद, धनापूड, गरम मसाला, लाल तिखट घालून ते परतून घ्यायचं पुन्हा. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ थोडं टाकायचं कारण आपण फ्लावर उकडताना पण त्यामध्ये मीठ घातलेलं होतं ना, त्यामुळं. आता हे मिश्रण छान परतून घ्यायचं आणि ते परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जो चॉप करून घेतलेला फ्लावर होता ना तो घालायचा आणि छान असं परतून घ्यायचं त्या मसाल्यामध्ये कांदा, टोमॅटो, मसाला असा.
इथं आपला फ्लावर छान परतत आल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, हिरवी अशी कोथिंबीर घालायची कच्चीच. त्यामुळं फ्लावरचे जे आपण भुर्जी करणार आहेत ना, त्या कच्च्या कोथिंबीरीमुळं त्याला खूप छान टेस्ट येते, खूप छान चव येते त्याला. आपली फ्लावरची भुर्जी तयार आहे. ही भुर्जी पावबरोबर, ब्रेडबरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही पण करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे ती.